मुलांमध्ये त्यांच्यामध्ये शिकण्याची गुणवत्ता आहे, त्यांच्यामध्ये कुवत आहे, शिकताय, परंतु तुमची शिकवण्याची आम्हाला तुमच्यात लायकी नाही आहे, या सरकारमध्येच नाही आहे. म्हणजे या आजही यांना बरं किती वाजेला जाता तुम्ही खाली?
अं, खाली ना इथून साडेनऊ वाजता निघतो आणि मग तिथं दहा साडे दहाला बस येते.
बरं, बस येते तिथून मग तुम्ही आणि हे पायी जाता इथून दोन किलोमीटर
बस भेटली. हा.
हां.
या डोंगर उतरून.
हां.
बरं, आणि नंतर रात्री संध्याकाळी किती वाजता येता?
काल अं, आमची चार वाजता बस चुकली ना, मग काल मुक्कामी गाडी आलतो सात वाजता.
हां, सात वाजता. आणि मग सात वाजेला रात्रीचं मग तुम्हाला भीती नाही वाटत का?
वाटते.
कशाची?
वाघ.
वाघ कधी पाहिला का तुम्ही वाघ?
हां.
हां, कुठं रस्त्यामध्ये?
हम्म.
अरे हा डोंगर दऱ्यांचा भाग आहे, इथं बिबट्या वाघ, रस्त्यामध्ये साप, विंचू आहे. म्हणजे तुम्ही आमच्या मुलांच्या आरोग्याशी सुद्धा खेळताय, आमच्या जीवाशी खेळताय. लाज वाटू द्या भयान. आता आपण तो रस्ता बघू, चला चला तो रस्ता बघू आपण. हां
जो गावचा ग्रामसेवक आहे त्यांनीच लक्ष द्या पाहिजे ना. आपण एवढा एम आर चा रस्ता केला, ज्यावेळेस एम आर चा रस्ता करत होतो त्यावेळेस तो म्हणतो का तुम्ही करा, मी तुमच्या पाठीमाग आहे.
हां हां
ज्यावेळेस आम्ही सगळं करायला घेतलं त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट याला पाठपुरावा करा करायचंच डायरेक्ट सोडून दिलं. तो म्हणतो तुमच्या तुम्हीच काही करा.
हां
मग तू ग्रामसेवक झाला कशासाठी?
नाही म्हणजे तुम्हाला रस्ता करायला लावला म्हणजे तुम्ही काय केलं, लोक दिले आमचे झुंपून करा.
हो, रस्ता करायला लावला ना. हो, आता आता म्हणतोय तुमचे एम आर चे पैसे पण मंजूर नाही होणार, काही ते बिल ते मला विचारू पण नका. मग तू ग्रामसेवक झाला कस कशासाठी तू झालेले?
नाही नाही म्हणजे मग आता ही चौकशी, ही सगळी सखोल चौकशी झाली पाहिजे का नक्की हा रस्ता बघा, हाच रस्ता हा या लोकांनी काबाड कष्ट करून राबून आणि जवळजवळ तीन महिने रोज सत्तर लोक राबत होते, दिवसभर काम करायचे, दगड माती हे सगळं काम केलं रे. हा, आणि आजही त्यांना डिझेल पेट्रोल याचे ट्रॅक्टरचे डिझेलचे यांचे आजही त्यांच्याकडे साडेसहा लाख रुपये देणे आहे. लोक तुम्हाला त्रास देत असतील ना मग?
लय लय त्रास देत डायरेक्ट घरी येत आहे माझ्या.
हा, घरी येत आहे पैसे मागायला, म्हणे आम्ही काम केलं त्याचे पैसे.
आणि या ताईने बचत गटातल्या पैशातून पैसे दिले भयान. म्हणजे तुम्ही जे उद्योगासाठी वगैरे जमा केले महिला
हो
हा, जमा केलेले आमचे पैसे आम्ही बचत गटातून माहित.
महिलांनी, अरे जर महिलांनी शंभर शंभर दोनशे दोनशे रुपये काढून महिन्याला बचत केला रे, त्या बचती सुद्धा तुम्हाला मग तुम्ही, ओ मुख्यमंत्री साहेब कुठे चालला हा महाराष्ट्र? हा, या माझ्या आदिवासी भगिनींना यांचे पैसे याच्यात वापरावं लागतात, तुम्ही साधा यांना रस्ता देऊ शकत नाही. भयान निषेध.
दोन मोरे आहेत ना, या नऊ लाखाच्या मोरे आहेत.
इकडे होल
नाही
इथं
पडेल, इकडे होल नाही.
इथं वल पडलेलं आहे.
पूर्ण तुटून गेलेले, माती
इथं इथं तुटून गेली
हा,
हो, तुटून गेलेले.
टाकलेली त्याच्यात.
ती माती न बुजली म्हणून
मा मागा
आणि इथं माती टाकलेली ते खाली पूर्ण.
ती समजत नाही. पावडा आणून वापरून दाखव.
ते कोणा पाय बी जर जनावरांचं होणार.
पावडा आणून.
म्हणजे तुटून गेलं हे.
हा, तुटून गेलेलं आहे सगळं.
हा, तुटून गेलेले.
किती किती लाखाची ही मोरी?
इथे एक जण मोटरसायकलवाला पण जायलंय एखाद्यामुळं.
हे आणि ते नऊ लाखाचे.
हा का? नाही
डायरेक्ट खाली गेला तर मोटरसायकल
आमच्यातलाच
खा खाली गेला डायरेक्ट.
डायरेक्ट
गेलेला आहे, हा डायरेक्ट खाली
हे
खाली, पण नशीब
गेलेला आहे.
काय इथं एवढं तुटून गेलेलं आहे.
म्हणून त्याचा वाचला तो. डायरेक्ट खाली गेला मोटरसायकल वाला पोरगा डायरेक्ट.
नाही आणि ही किती ला किती रुपयाची मोरी म्हटले?
ही साडेचार आणि ती साडेचार, ती खालची.
ही सा साडेचार लाखाची मोरी.
हो हो.
म्हणजे दोन्ही मोरे आहेत ना नऊ लाखाचे.
हा.
हम्म.